श्री स्वामी समर्थ मित्र आणि मैत्रिणींनो, तर आपण आलेलो आहे आज केंद्रामध्ये. तर आज 7 दिवसानंतर केंद्रामध्ये गुरुचरित्राची समाप्ती आहे. तर आपण केंद्रामध्ये आलेलो आहे. म्हणजे मी 7 दिवस पारायणाला बसलेले होते, त्यामुळे आपला आज समाप्तीचा कार्यक्रम आहे. तर केंद्रामध्ये आल्यानंतर इथे सभामंडप आहे आणि ते औदुंबराचं झाड होतं, ते तर तुम्ही बघितलंच असेल. तर हे खूप छान असं म्हणजे यज्ञ मंडप म्हणतात त्याला, यज्ञ मंडप आहे. आणि इथे यज्ञ होतात सर्व 7 दिवस जे यज्ञ होतात हे इथंच होतात. तर ह्यो यज्ञ मंडप आहे आणि इथे स्वामींची पण खूप छान प्रतिमा आहे आणि यज्ञ मंडपात यज्ञ चालू आहे. तर ह्यो खूप असा मोठा मस्त यज्ञ मंडप आहे. आणि आता आपण बाहेर केंद्राकडे चाललेलो आहे. तर हे सर्व स्वयंपाक वगैरे पण चालू आहे तिथे. आणि हे केंद्र आणि खूप छान रांगोळी काढलेली आहे. खूप छान म्हणजे स्वामी आईंची, गुरुमाऊलींची रांगोळी काढलेली आहे. खूप छान वाटत होती रांगोळी, त्या ताईंनी खूप छान रांगोळी काढली. आणि हे आपलं केंद्र आहे, खूप छान असं केंद्र आहे. आणि हे केंद्र धानोऱ्यामध्ये आहे. स्वामींचं खूप छान सेवा होते इथे, स्वामींची खूप छान सेवा होते आणि खूप छान असं म्हणजे केंद्रच खूप मोठं आहे आणि खूप छान आहे. केंद्रात आल्यावर असं खूप छान वाटतो आणि खूप भारी वाटतो. आणि हे सर्व आपलं केंद्र आहे. तर ही बाहेरची बाजू आहे आणि इथे आपण वाचण्यासाठी बसलेलो होतो 7 दिवस. तर इथे वाचण्यासाठी पण म्हणजे खूप छान मंडप तयार केला आहे, म्हणजे पत्र्याचा वगैरे आहे तो खूप छान तयार केलेला आहे. आणि इथे स्वयंपाक चालू आहे. तर स्वयंपाक म्हणजे आपलं नैवेद्याचंच चाललेलं आहे, प्रसाद सर्वांना. आणि प्रसादासाठी होतं घुगऱ्या होत्या आणि कढी भात आणि लापशी होती. आणि हे मस्त असं सजवलेलं आहे, खूप छान, म्हणजे हिरवे, निळे, पिवळे सर्व कलरचे खडे वगैरे. आणि ही स्वामींची प्रतिमा खूप छान सगळे. ह्यो बघा दादा कसं फिरतोय, पल्लवी.
सर्वजण आलेलो होतो आम्ही आणि वाचण्यासाठी बसलेलो होतो. आम्ही सर्वच बसलेलो होतो वाचायला घरामधून. आणि ही माझी गुरुचरित्र. आणि खूप छान वाटतं बरं का वाचल्यानंतर, स्वामींचं काहीतरी पठण केल्यानंतर. आणि इथे शेवट नाचण्याचा आणि औदुंबराला प्रदक्षिणा मारण्याचा नाचण्याचा कार्यक्रम होता. आणि सगळे नाचून वगैरे झाल्याच्या नंतर, म्हणजे बाया नाचून झाल्याच्या नंतर तर माणसांनी खूप छान प्रदक्षिणा मारली. ती प्रतिमा आणि बाया पण खूप छान. ही मी नाचते टाळ घेऊन आणि सगळेजण म्हणजे खूप आनंदात होते. आणि मला स्वामी म्हटल्यावर माझ्या अंगातच येतं. <laughs> आणि सर्वजण म्हणजे खूप नाचत होते, सर्वच बाया नाचल्या आणि खूप छान वाटलं. खूप छान म्हणजे नाचल्यानंतर, देवाच्या दारात नाचल्यानंतर खूपच छान वाटतं, खूपच भारी वाटतं. आणि हे काका ते सर्वजण नाचत होते. खूप छान असं कीर्तन म्हणजे भजनींचा कार्यक्रम झाला. भजनी मंडळ आलेले होते. खूप छान भजनी मंडळ होते. कुठले होते ते मला माहिती नाही, तिथलेच असेल कदाचित, धानोऱ्यामधलेच. तर ते भजनी मंडळ आलेले होते. खूप छान असं म्हणजे आवाज पण खूप छान होता त्या काकांचा. आणि सर्वजण नाचले, इतकं म्हणजे इतके नाचले की मापच नाही. सर्व बाया पण माणसं पण खूप बाया, सर्वच आलेल्या सर्वच बाया नाचल्या होत्या. आणि आलेले सर्वच म्हणजे माणसं पण सर्वच नाचले. आणि कार्यक्रम इतका छान झाला, इतका छान झाला की मापच नाही. आणि एवढं बोलून म्हणजे इतकं ब्लॉग मी बनवला, प्रतिसाद तुम्ही एवढा वेळ दिला, खरंच धन्यवाद. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.